अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Jay jay raghuvir samarth, shriram samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. सुंदर सकाळच्या वातावरणामध्ये मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्याच्या जीवनामध्ये गरिबी का येते बरं? बघा, कधी कधी मनुष्य एवढा धनवान असतो, एवढी संपत्ती त्याच्याकडे असते, पण त्याच्या आयुष्यामध्ये बघा एवढी गरिबी येऊन येऊन जाते ना की त्या गरिबीतून बघा निसटून जाणं त्याला समजतच नाही, त्याला कळतच नाही. आणि मग मनुष्य वाईट मार्गाचा अवलंब करतो. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की जेव्हा तुमच्या जीवनामध्ये धन संपत्ती होती, लक्ष्मी नांदत होती, तेव्हा तुम्ही अहंकार निर्माण केला, तुमच्या जीवनामध्ये लोभ निर्माण केला आणि म्हणूनच ही गरिबी आहे ना ती पुन्हा तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीने प्रवेश केला. म्हणून आपल्या जीवनामध्ये समर्थांनी सांगितलेलं आहे, माणसाने खूप मोठं व्हावं, सगळं जग जिंकावं, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायला हवी की सावळी देणारं झाड असतं ना आणि आधार देणारी माणसं असतात, त्यांना कधीच आयुष्यात विसरू नका. पण मनुष्य मात्र तेच करतो. जेव्हा मनुष्य गरीब असतो ना, त्याच्याकडे धन संपत्ती एवढी नसते, म्हणजे मध्यमवर्गीय असतो, तेव्हा तो बघा तेव्हा त्याच्यामध्ये अहंकारसुद्धा नसतो, लोभसुद्धा नसतो, माणुसकीचा धर्म त्याने जपलेला असतो. पण जेव्हा अचानक त्याच्याकडे संपत्ती यायची सुरुवात होते ना, धन संपत्ती यायला लागते, तेव्हा हा अहंकार कुठून जडला जातो ना, आणि त्या अहंकाराने बघा जवळची माणसंसुद्धा तुटली जातात. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, जिथे दया क्षमा शांती असेल ना तिथे कितीही धन संपत्ती येऊ द्या, कितीही बघा लक्ष्मी येऊ द्या, पण तरीसुद्धा ती धन संपत्ती कधी कमी होत नाही आणि कमी होणारसुद्धा नाही. म्हणून चिखलात पाय फसले ना तर नळाजवळ जावं, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. कारण का, तसंच जीवनात सुद्धा वाईट परिस्थिती आली ना तर पैशाचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गाला जाऊ नये. कारण का, कारण वाईट मार्ग असतो ना बघा, जिथे पैसा असतो तिथे वाईट मार्गसुद्धा लगेच निर्माण होत असतो. म्हणून समर्थ सांगत आहेत की वाईट मार्गावर जाण्यासाठी धन असतो ना तो अहंकार निर्माण करत असतो आणि जिथे अहंकार निर्माण होतो ना तिथे वाईट मार्ग लगेच बघा तो आलेलाच असतो. आणि हा वाईट मार्ग म्हणजे हा राक्षस आहे आणि हा राक्षस लगेच माणसाला गिळंकृत करतो. आपली नाती असतात, आपला परिवार असतो, त्या सर्वांना बघा तोडून तो राक्षस असतो ना, बघा त्या राक्षस हा माणसाला गिळंकृत करीत असतो. पण याच्यापासून वाचण्यासाठी समर्थांनी हा भक्तिमार्ग बघा सांगितलेला आहे. साधा सोपा सरळ हा भक्तिमार्ग तुमच्या जीवनामध्ये प्रेम निर्माण करणारा, तुमच्या जीवनामध्ये सुख निर्माण करणारा हा भक्तिमार्ग या जगामध्ये कुठे आहे का? असा भक्तिमार्ग कुठेच नाही. ज्या भक्तिमार्गामध्ये श्रीरामांसारखा बघा परमेश्वर आपल्याला लाभला. श्रीरामांच्या या नामस्मरणामध्ये मनुष्याच्या जीवनाचं सोनंच झालं ना, भलंच झालं ना. ज्याने श्रीरामाचं नामस्मरण केलं ना, आजपर्यंतचा इतिहास आहे, त्याच्या जीवनाचं सोनंच झालेलं आहे. समर्थांनी पुढे सांगितलेलं आहे, सदा देव काजी झिजे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. बघा किती सुंदर वर्णन केलेलं आहे. सदैव देवाच्या कार्यामध्ये जो आपला देह झिजवतो ना, सदैव ज्याची वाचा असते नित्यनेमाने रामनाम घेत राहते, जो नेहमी उत्तमपणे स्वधर्माच्या मार्गाने चालतो. म्हणजे काय? म्हणजे स्वधर्म म्हणजे स्वतःच्या आयुष्याचे परमध्येय साध्य करण्यासाठी आपल्याकडे असलेल्या ज्ञान आणि कौशल्याचा वापर करून आपले कर्तव्य चोख बजावणे. तो सर्वोत्तमाचा भक्त या जगामध्ये तो धन्य आहे. म्हणजेच काय? म्हणजे जो सदैव राम नामाचं नामस्मरण करतो त्याच्या जीवनामध्ये जरी धन संपत्ती आली ना, पैसा जरी आला, लक्ष्मी त्याच्या घ-, घरामध्ये जरी नांदू लागली ना, तरीही त्याच्या जीवनामध्ये अहंकार येत नाही. कारण श्रीरामाचा बघा जो दास आहे, म्हणजेच काय, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. म्हणजे श्रीरामाचा जो भक्त आहे त्याच्या जीवनामध्ये जरी किती धन संपत्ती आली, किती जरी वैभव निर्माण झालं ना, तरी त्याला अहंकार मात्र बघा त्याच्या जीवनामध्ये येत नाही. आणि का येत नाही बरं? कारण तो भक्ती मार्गामध्ये असतो. त्याच्या या पूर्ण शरीरामध्ये रोमारोमामध्ये श्रीराम भरलेला असतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, ज्याच्या जीवनामध्ये अहंकार येत नाही ना, तो कधीच गरीब होत नाही. कारण का बघा, आता काही असे सुद्धा भक्त आहेत की ज्यांच्या जीवनामध्ये धनसंपत्ती नाही आहे, पण एक ना एक दिवस तुमचं जीवनसुद्धा धन संपत्तीने लक्ष्मीने भरून उरणार आहे. कारण का? कारण समर्थांनी सांगितलेलं आहे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये ही धन नावाची गोष्ट आहे ना, ती नक्कीच येते आणि नक्कीच येणारसुद्धा आहे. कारण परमेश्वराला कळतं, कारण हे धन देणारे, लक्ष्मी देणारी, बघा हे सर्व काही करणारे परमेश्वरच आहेत ना. मग परमेश्वराला हे सुद्धा कळतं ना की माझा भक्त व्यवस्थित राहिला पाहिजे, आनंदाने सुख समाधानाने राहिला पाहिजे. पण कधीकधी मनुष्याच्या जीवनामध्ये मागच्या जन्माचे काही भोग असतात, ते भोगल्याशिवाय बघा ते पूर्ण झाल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये धन निर्माण होत नाही. बघा कधीकधी काही काही मनुष्य असतात, काही जीव असतात, त्यांच्या जीवनामध्ये एवढी धन संपत्ती अचानकपणे येऊन जाते ना, त्यांना बघा त्यांच्या जीवनात काय करावं हे सुद्धा कळत नाही. पण ही परमेश्वराचीच कृपा असते ना, म्हणून ज्यांच्या जीवनामध्ये धन संपत्ती आहे, वैभव निर्माण झालेला आहे, त्यांनी जपून ठेवावं. राम नामाच्या सानिध्यात राहून परमेश्वराचे बघा नामस्मरण चालू ठेवावं. बघा आता आपण पाहत होतो की कोणत्या मनुष्याच्या जीवनामध्ये बघा कोणता मनुष्य हा गरिबी येते आणि ही गरिबी काय येते, बघा आपण आता पाहूया. एके दिवशी देवर्षी नारद मुनी अचानक भगवान श्रीकृष्णांजवळ गेले आणि त्यांना नमस्कार केला. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी देवर्षी नारद मुनी यांना अचानक दर्शन देण्याचं कारण विचारलं. तेव्हा देवर्षी नारद मुनींनी बघा छान उत्तर देत म्हणाले, हे प्रभू, माझ्या मनात आज एक प्रश्न निर्माण होत आहे की गरिबी मनुष्याच्या जीवनामध्ये गरिबी काय येते आणि मनुष्य गरिबीपासून मुक्ती कसा मिळवू शकतो. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवर्षी नारद मुनी, तुम्ही या प्रश्नाला विचारून सगळ्या मानवजातीचा उद्धार केला आहे, पण तुमच्या या प्रश्नाचं उत्तर देण्याअगोदर आम्ही तुम्हाला एक अत्यंत महत्त्वपूर्ण कथा सांगत आहोत आणि तुम्हाला या कथेला सुरुवातीपासून आतापर्यंत ऐकायला लागेल, कारण या कारण ही कथा ऐकल्याने मी व्यक्तीच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. तेव्हा देवर्षी नारद मुनी म्हणाले, प्रभू, तुम्ही या कथेला सांगायला प्रारंभ करा, मी तुम्हाला विश्वास देतो, मी या कथेला खऱ्या मनाने खऱ्या अर्थाने पूर्ण करेल. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, देवर्षी नारद मुनी, एका नगरामध्ये भास्कर नावाचा एक शिष्य एका आश्रमामध्ये आपल्या गुरुबरोबर राहत होता.
तो प्रतिदिन आपल्या गुरूंसाठी भिक्षा मागून आणत होता. एके दिवशी तो आपल्या गुरूंबरोबर एका नगरामध्ये जात होता आणि चालत चालत तो एका शेताजवळ थांबला. शेताजवळ आल्याबरोबर त्या दोघांनाही खूप तहान लागली होती. तेव्हा त्या दोघांनी पाहिलं, त्या शेताच्या मध्ये एक जुनं पडलेलं घर होतं. भास्कर गुरूंना म्हणाला, या ठिकाणी एक घर आहे आणि तहान लागल्यामुळं कंठ सुकून गेला आहे. या घरामध्ये जाऊया. या घरात पाण्याची व्यवस्था झाली ना तर थोडं पाणी पिऊया आणि चालून चालून खूप थकलो आहे आणि भूकही खूप लागली आहे. रात्रही होणार आहे. आपण या घरात जाऊया आणि आज रात्री इथे विश्राम करून सकाळी उठून पुढील यात्रेला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवर्षी नारदमुनी हे दोघेही घराजवळ पोचतात आणि त्या घराच्या दरवाजाला बघा, दरवाजाची कडी वाजवू लागतात. थोड्याच वेळामध्ये एका व्यक्तीने दरवाजा उघडला आणि त्याच्याबरोबर त्या व्यक्तीची बायको दरवाजातून बाहेर आली. त्या व्यक्तीच्या बायकोनं आपल्या एका हातामध्ये दोन वर्षाचं मूल घेऊन उभी होती. त्या सगळ्यांनी खूपच जुनी आणि फाटलेली कपडे घातलेली होती. भास्करचे गुरुजी त्या लोकांना विनम्रपणे म्हणाले, आम्हाला पिण्यासाठी पाणी मिळू शकेल का? तेव्हा ती व्यक्ती आतून पाणी घेऊन आली आणि त्या दोघांना दिलं. भास्कर आणि त्याच्या गुरूंनी पाणी ग्रहण केलं. मग अचानक त्या शिष्यांचे गुरुजी त्या व्यक्तीला म्हणाले, तुमचं शेत तर खूपच मोठं आहे, तुम्ही या शेतामध्ये काही पेरलं नाही बरं, मग तुमचा उद मग तुमचा उदरनिर्वाह कसा चालतो? भास्करच्या गुरुजींचं हे बोलणं ऐकून ती व्यक्ती म्हणाली, गुरुजी, आमच्याजवळ एक म्हैस आहे, ती खूप जास्त दूध देते आणि तिचं दूध विकूनच आम्ही थोडे पैसे कमवतो, त्याच्यावरच आमचा उदरनिर्वाह होतो आणि या म्हैसीमुळेच मला माझ्या मुलासाठी कुठूनही दूध खरेदी दूध खरेदी करावं लागत नाही. भास्कर आणि भास्करच्या गुरूंचं बघा बोलण्यामध्ये एवढे गुंतून जातात, तर त्या घरामध्ये या बोलण्यामध्ये गुंतून गेल्यामुळं रात्र कशी होते ना त्यांना कळतच नाही. तेव्हा गुरुजींनी विचार केला की आज रात्री आपण याच घरात थांबूया. तेव्हा गुरुजींनी त्या व्यक्तीला एक रात्र त्याच्या घरात थांबण्याची परवानगी मागितली. तेव्हा त्या व्यक्तीनं त्या दोघांना एक रात्र त्याच्या घरात राहण्याची परवानगी दिली. मग ते दोघेही त्या व्यक्तीच्या घरी थांबले. भोजन जलपान केल्यानंतर विश्राम करू लागतात आणि भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे देवर्षी नारदमुनी, जेव्हा अर्धी रात्र झाली तेव्हा अचानक भास्करचे गुरुजी झोपेतून उठतात आणि आपल्या शिष्याजवळ जाऊन त्याच्या कानामध्ये खूप हळूच आवाजात म्हणाले, आता आपल्याला इथून निघायला हवं आणि त्याचबरोबर आपल्याला या व्यक्तीच्या म्हैसीला घेऊन जंगलात सोडायचं आहे. गुरुजींचं बोलणं ऐकून भास्करला विश्वास बसत नव्हता, कारण त्याच्या गुरुजींनी त्याला कधीच कोणाबरोबर चुकीचं करायचं शिकवलं नव्हतं. त्याचं गुरुजी नेहमीच अशा गोष्टींना चुकीचं म्हणत होते. भास्करने विचार केला की आज पहिल्यांदा गुरुजी हे काय बोलत आहेत, असं तर त्यांनी कधी कोणाबरोबर करण्याचा विचारसुद्धा केला नाही. पण भास्कर आपल्या गुरूंचा आदेश टाळू शकत नव्हता, कारण तो त्याच्या गुरूंचा खूपच आज्ञाकारी भक्त होता आणि बुद्धिमान शिष्य होता. शेवटी ते दोघेही त्याच्या व्यक्तीच्या म्हशीला घेऊन जंगलाच्या दिशेने जातात आणि त्यांनी त्या म्हशीला जंगलामध्ये एका अशा ठिकाणी सोडून देतात जिथून त्या व्यक्तीची म्हैस कधी परत येऊन बघा येऊ शकत नाही. खूप कठीण होतं परत येणं. त्यानंतर भास्कर भास्कर आणि त्याचे गुरुजी दोघेही त्या जंगलातून बाहेर येतात आणि त्या व्यक्तीच्या घरी न जाता ते सरळ आपल्या आश्रमात निघून जातात. भास्करचे गुरुजी पहिल्याप्रमाणे राहत होते, जसं त्यांनी कोणाबरोबर काही चुकीचं केलंच नाही. पण भास्करच्या मनात हे विचार मात्र बघा रोज येत होते. नेहमीच विचार येत होते की त्याच्या गुरुनं त्या गरीब आणि असहाय्य व्यक्तीबरोबर असं का केलं असावं बरं? त्या व्यक्तीचं घर उद्ध्वस्त झालं. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात, हे देवर्षी नारद मुनी, पूर्ण अठरा वर्ष निघून गेल्यानंतर भास्कर पण आपल्या गुरुप्रमाणे आश्रमाचा मोठा गुरु होतो. तेव्हा एके दिवशी त्याच्या मनात विचार आला की त्या व्यक्तीला भेटूया ज्या व्यक्तीची म्हैस मी आणि माझ्या गुरूंनी जंगलात सोडून दिली होती आणि मी त्या गरीब व्यक्तीला थोडं धन देऊन त्याची थोडी आर्थिक मदतही करेल, म्हणजे त्या व्यक्तीचे पुढील आयुष्य आनंदित जाईल. याच विचाराने भास्कर त्या व्यक्तीच्या शोधामध्ये निघाला आणि काही वेळानंतर भास्कर त्या व्यक्तीच्या घराजवळ पोचतो. पण त्या ठिकाणचे दृश्य पाहून तो हैराण झाला, कारण त्या व्यक्तीच्या शेतामध्ये खूप भरपूर झाडं लावलेली होती, त्याच्यावर भरपूर फळंही लागलेली होती आणि त्या व्यक्तीच्या झोपडीच्या जागेवर एक मोठं विशाळ घर बांधलेलं होतं. हे सगळं पाहून भास्कर आपल्या मनात विचार करू लागला, कदाचित म्हैस हरवल्यामुळं त्या व्यक्तीनं आपलं सगळं काही विकून येथून निघून गेला असेल. आणि असाच विचार करत भास्कर परत जाऊ लागला. तेव्हा त्याची नजर त्याच व्यक्तीवर पडली. भास्कर त्या व्यक्तीजवळ जाऊन म्हणाला, कदाचित तुम्ही मला ओळखलं नाही, कितीतरी वर्षापूर्वी मी तुम्हाला भेटलो होतो. व तेव्हा ती ती व्यक्ती म्हणाली, मी तुम्हाला कसा विसरू शकतो? तुम्ही तर त्या रात्री न सांगताच माझ्या घरून निघून गेला होता आणि त्याच रात्री आमची म्हैस पण माहीत नाही कुठे निघून गेली आणि ती आजपर्यंत आमच्याजवळ परत आली नाही. काही दिवस म्हैस हरवल्यामुळे मी खूपच दुःखी होतो. मला काहीच समजत नव्हतं की आता मी काय करू, पण कुटुंबाला जगवण्यासाठी काही ना काही काम करणं माझ्यासाठी गरजेचं होतं. म्हणून मी खूप विचार केला आणि जंगलातून लाकडं तोडून त्यांना विकण्याचं काम करू लागलो. लाकडांना विकून त्यातून मला जे काही पैसे मिळाले मी त्या पैशांचा उपयोग माझ्या शेतीसाठी केला आणि शेतात पीक पण चांगलं आलं. त्यानंतर मी माझ्या शेताच्या चारी बाजूला फळांची झाडे लावली. त्या झाडांना पण खूप चांगल्या प्रकारे फळं येऊ लागली आणि मी त्या फळांना शहरात विकून माझ्या सगळ्या गरजा पूर्ण करू लागलो. मला ज्या पण आवश्यक वस्तू हव्या होत्या त्या मी खरेदी केल्या आणि आज मी या नगरातला सगळ्यात मोठा फळ विकणारा व्यापारी बनलो आहे. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे देवर्षी नारद मुनी, ती व्यक्ती भास्करला म्हणाली, तुम्हाला माहीत आहे हे सगळं ती म्हैस गेल्यामुळं झालं, कारण म्हैस घरात असल्यामुळं मी कधीच दुसरं काम करण्याबद्दल विचार केला नव्हता. पण म्हैस हरवल्यानंतर मी माझ्या कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी दुसरं काम करण्याचा विचार करू लागलो, ज्यातून मी पैसे कमवू शकतो. ती व्यक्ती भास्करला म्हणाली, देव त्या व्यक्तीचं भलं करो ज्यानं माझ्या म्हैशीची चोरी केली. जर त्या व्यक्तीनं माझ्या म्हैशीची चोरी केली नसती तर मी आजही पहिल्याप्रमाणे गरीब आणि असह्य राहिलो असतो. पण बघा, आज मी माझ्या आयुष्यामध्ये खूप आनंदी आहे आणि या नगरातला सगळ्यात मोठा व्यापारी मीच आहे. भास्कर त्या व्यक्तीच्या तोंडून हे सगळं ऐकून खूप हैराण झाला होता आणि विचार करू लागला होता, मी तर या व्यक्तीजवळ त्याची मदत करण्यासाठी आलो होतो, पण या व्यक्तीच्या घरातलं वातावरण पहिल्यापेक्षा खूप चांगलं आहे आणि याला तर त्याची म्हैस हरवल्याचं जास्त दुःखही वाटत नाही आणि याने आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी सगळ्यात वेगळं डोकं चालवलं आणि आज ही व्यक्ती या नगराचा सगळं सर्वात मोठा व्यापारी बनला आहे. पण या व्यक्तीनं हे काम पहिल्यांदा का नाही केलं? जर या व्यक्तीनं हे काम पहिल्यांदा केलं असतं तर याला गरिबीला तोंड द्यावं लागलं नसतं. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात, हे देवर्षी, तेव्हा भास्कर एवढा विचार करून त्या व्यक्तीला म्हणाला, तुम्ही हे कार्य पहिल्यांदा करू शकला असता? तेव्हा ती व्यक्ती उत्तर देत म्हणाली, हे कार्य पहिल्यांदाही होऊ शकलं असतं, पण त्यावेळी माझ्या कुटुंबाचं पालनपोषण माझ्या म्हैशीमुळं न कष्ट करता सहजपणे होत होतं. त्यामुळे मला कधीच या गोष्टीची जाणीवच झाली नाही की मला अजून दुसरं कोणतं तरी कार्य करायला हवं. म्हणून मी कधी दुसरं कार्य करण्याबद्दल विचारच केला नाही. मी दुसरं कोणतं कार्यही करू शकत होतो, पण जेव्हा माझी म्हैस हरवली तेव्हा मला ही गोष्ट समजली की मी दुसरं कार्य पण करू शकतो. पण मी माझ्या त्याच वेळी हा संकल्प घेतला की आजपासून मी माझ्या आयुष्यामध्ये जे काही करेल स्वतःच्या हिमतीवर करेल आणि याचं दृढ संकल्पामुळे आज मी या टप्प्यावर आहे. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात, हे देवर्षी नारद मुनी, कधीही दुसऱ्यावर आश्रित राहू नये, कधीही दुसऱ्यावर अवलंबून राहू नये. कारण तुम्ही दुसऱ्या कोणावर जास्त आश्रित राहता, त्याच्यावर भरोशावर राहशील तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये कधीच प्रगती करू शकणार नाही. म्हणून मनुष्याला आत्मविश्वास आणि कठोर परिश्रमानं आपलं कार्य करायला हवं. त्यामुळं त्या व्यक्तीला सदैव त्याच्या कार्यामध्ये सफलता मिळत असते. जर मनुष्य दुसऱ्यावरती आश्रित न राहता कठोर परिश्रम आणि मन लावून सगळं कार्य करेल तर तो आपल्या गरिबीपासून मुक्ती मिळवू शकतो. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे देवर्षी नारद मुनी, या कथेतून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. तेव्हा देवर्षी नारद मुनी म्हणाले, हे प्रभू, तुम्ही मला या कथेद्वारे खूपच महत्त्वपूर्ण ज्ञान दिलं आहे. मी या ज्ञानाचा विस्तार सगळ्या ब्रह्मांडामध्ये करेल. बघा, मग ही कथा संपते. या कथेचं तात्पर्य काय? समर्थांनी सांगितलेलं आहे, मनुष्याच्या जीवनामध्ये बघा सर्वच मनुष्य असतो तो श्रीमंत असतो का, धनवान असतो का? काही गरीब असतात, काही श्रीमंत असतात. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की श्रीमंती कोणाकडे येते, लक्ष्मी कोणाकडे येते, की ज्या जो दुसऱ्यावर अवलंबून नसतो, जो स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवतो आणि स्वतः कार्य करायला लागतो. पण मनुष्याचं होतं काय, जोपर्यंत आपल्याला आयतं मिळतं ना तोपर्यंत तो आयतं खात असतो, पण स्वतःची मेहनत मात्र कधीच करत नाही. तुम्ही एक म्हण ऐकलेली असेल, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. म्हणजेच काय, म्हणजेच तुम्ही ज्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे त्या ठिकाणी तुम्ही गेल्याशिवाय तुम्हाला तिथे काय आहे त्याची कल्पना येत नाही. म्हणजेच म्हणजेच जोपर्यंत तुम्ही स्वतः मेहनत करत नाही ना तोपर्यंत तुम्हाला धनसुद्धा मिळणार नाही. आणि जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल, या गरिबीतून निघायचं असेल तर आपण स्वतः मेहनत करायला हवी. तुम्ही जोपर्यंत सुरुवात करत नाही ना तोपर्यंत काहीही शक्य नाही, कारण तुम्हाला आयतं कोणीच देणार नाही. भक्ती करून तुम्हाला आयतं कधी मिळणार नाही, पण भक्तीच्या जोरावर तुमच्या जीवनामध्ये सामर्थ्य निर्माण करण्याचं कार्य समर्थ करत समर्थ करत असतात, परमेश्वर करत असतो. ही ऊर्जा प्रदान करण्याचं कार्य करत असतो की जेणेकरून माझ्या भक्ताने चांगलं चांगलं कार्य करावं, मेहनतीमध्ये मन रमवावं. पण या भक्ताला मात्र सर्व आयतं हवं असतं, आणि जिथे आयतं हवं असतं ना बघा, तो कधीच योग्य योग्य धन संपत्तीकडे जात नाही. कधी कधी मनुष्य काय करतो की धन संपत्ती त्याला हवी असेल ना तेव्हा वाईट मार्गांचा अवलंब करतो. बघा, वाईट मार्गांनी कमवलेलं धन असतं ते मनुष्याला कधी सुखी बनवून देत नाही. जरी त्याच्या जरी त्याच्या जीवनामध्ये तुम्हाला भरपूर वैभव दिसत असेल, भरपूर धन संपत्ती दिसत असेल ना, तरी ती विनाशाचं कारण बनत असते. बघा, कधी कधी कोणाच्या आयुष्यामध्ये त्याची आईच आजारी पडते, त्याची मुलंच आजारी पडतात, त्याचा भाऊच आजारी पडतो. भले त्याच्या जीवनामध्ये धन असतं पण त्या धनामध्ये सुख कधीच निर्माण होत नाही. बघा, एनी टाईम तो टेन्शनमध्ये असतो. पण त्याउलट बघा, आपल्या जीवनामध्ये धन कमी असेल, वैभव कमी असेल, पण आपण दोन वेळचा अन्न एवढ्या खुशीमध्ये खातो ना, सुख समाधानामध्ये खातो की आपल्याला झोपसुद्धा निवांत लागते, कसला टेन्शन नाही, काही नाही. पण तसं दुसऱ्यांच्या बाबतीमध्ये घडतं का? म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, माणसाने जसं आहोत ना तसं सर्वश्रेष्ठ जीवन मानावं. कधी धन संपत्ती तुमच्या जीवनामध्ये येऊन जाईल ना, तुम्हाला सुद्धा कळणार नाही. भक्ती मार्गामध्ये आपलं जीवन व्यतीत करावं, कारण या जीवनामध्ये शेवटपर्यंत टिकणारं काहीच नाही. ही धन संपत्ती आहे, गाडी बंगले आहेत, हे इथेच ठेवून आपण जाणार आहोत. आपल्यासोबत काही येणार नाही. फक्त जे येणार आहे ना त्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करावं. जे येणार आहे ती आहे भक्ती, ते आहेत कर्म. कर्म असतात ना, माणसाने व्यवस्थित केले तर तेच शेवटी मोजले जातात आणि तेच आपल्या जीवनामध्ये निर्माण करायला हवे. जोपर्यंत माणूस कर्माला श्रेष्ठ मानत नाही ना तोपर्यंत तो सुखीसुद्धा होणार नाही. आणि सुखी होण्याचं कारण आपले कर्मच आहेत. आपले कर्म चांगले करा, सर्व काही तुमच्या मनासारखं व्हायला सुरुवात होईल. परमेश्वराचं नाव आहे ना ते मुखामध्ये घ्या, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
हरीचं नाव आहे ना, या परमेश्वराचं नाव आहे, ते मुखामध्ये नामस्मरण तयार करा, नामस्मरण निर्माण करा. जोपर्यंत या परमेश्वराचं नाम तुमच्या मुखामध्ये येत नाही ना, तोपर्यंत तुमचं मनसुद्धा लागणार नाही. कोणत्या या कार्यामध्ये, कोणतंही कार्य तुम्ही सिद्धीस नेण्यासाठी परमेश्वराच्या नामस्मरणाशिवाय शक्य आहे का? जेव्हा तुम्ही परमेश्वराचं नामस्मरण घ्याल तेव्हा तुमच्या जीवनामध्ये सुखसुद्धा निर्माण होईल आणि परमानंदाचा आनंद तुमच्या जीवनामध्ये निर्माण होईल. तुमच्या जीवनामध्ये एवढं पुण्य निर्माण होईल ना, त्या पुण्याची गणना करता येणार नाही. म्हणून परमेश्वराच्या नामामध्ये एवढी ऊर्जा आहे, एवढी शक्ती आहे ना, तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून दोन वेळची उपासना करा, दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करा, तुम्हीही सुखी व्हा, दुसऱ्यालाही आनंद घेऊन द्या. तुमच्या जीवनामध्ये परमानंद आल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या जीवनामध्ये सुख आल्याशिवाय राहणार नाही. jay jay raghuvir samarth.